वार्डामध्ये पैशाचा महापौर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील. आता पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहेत, आरोग्य खातं त्यांच्यावर आहे. आता त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे, निवडणूक आल्यावर अजून वेळ आहे. माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची आहे. हलगी आत्ता कुठं तापायला लागलेली आहे, जशी निवडणूक लागेल तशी हलगी वाजणार आहे. त्यावेळी निश्चितपणे हे सगळ्यांचा समाचार उद्याच्या भविष्यकाळात आपण निश्चितपणे घेऊया की कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचा पैसा, आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा या वार्डामध्ये यायला लागलेला आहे. याचा सगळी कागद मी तुम्हाला उद्याच्या भविष्यकाळात देणार.
काल सतेज पाटील यांनी एका जाहीर सभेमध्ये एक गंभीर आरोप केला, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आरोग्य विभागातल्या भ्रष्टाचारातला पैसा या सगळ्या निवडणुकीमध्ये वापरला जाणार आहे आणि या आरोग्य विभागातले सगळे भ्रष्टाचार येत्या काळात आपण बाहेर काढणार असल्याचं एक इशारा देखील दिला किंवा अशा पद्धतीचं भाष्य त्यांनी केलं.
नाही, खरं म्हणजे त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय झाले ते, आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू, काय बिघडणार नाही. आपल्याला काम करायला संधी दिली लोकांनी, ती चांगलं काम करायसाठी दिलं, भ्रष्टाचार करायसाठी नाही. त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती घेईन आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू.
पण
काँग्रेसचे नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाल्यामुळे कुठेतरी हे सतेज पाटील अशा पद्धतीने वक्तव्य करतात किंवा आक्रमक
आक्रमक झालेत काय दुखावले गेले,
कारण त्याच सभेमध्ये त्यांनी जे जे कोण नगरसेवक
नैराश्य
जे सोडून गेले त्यांना देखील.
तिथून सोडून गेले.
इशारा दिलेला आहे.
मला असं म्हणायचं आहे की निवडणूक महानगरपालिकेची आहे आणि अजून ती सुरू व्हायची आहे, त्यामुळे या सगळ्याबद्दल अजूनसुद्धा त्याच्यातले एकूण वस्तुस्थिती किंवा तिथले आरोप प्रत्यारोप होत राहतील. परंतु प्रश्न असा आहे की वस्तुनिष्ठ पद्धतीने निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरं गेलो पाहिजे. तिथली स्थानिकचे नगरसेवक आणि त्या निमित्तानं उद्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीच्या रागरंगाच्या निमित्तानं ते बोलले असतील, पण हरकत नाही, त्या सगळ्याची सुद्धा वस्तुस्थिती समजून घेऊन आम्ही पुढे जाऊ.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.